मित्रांनो, मैत्री असावी तर अशी. चक्क पाण्यात बुडणाऱ्या हरणाला वाचवण्यासाठी हत्ती धावून आलेला आहे आणि सोंडेनं त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. सुंदर असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड असा viral होत आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. मित्रांनो, सोशल मीडियाचं हे प्लॅटफॉर्म असं आहे की जिथे नेहमीच काही ना काहीतरी नवीन शेअर केलं जात असतं. viral होण्यासाठी इथे नवीन प्रकार करताना काही लोक आपल्याला पाहायला मिळतात. सध्या इथे एक सुंदर व्हिडिओ शेअर केलेला आहे, ज्यातील दृश्याने सर्वच भारावून गेले आहेत. हा व्हिडिओ एका हत्ती संबंधित असून यात तो आपल्या मित्राची म्हणजेच हरणाची मदत करताना आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. वेळ आली तर संपूर्ण जग डोक्यावर घेणाऱ्या हत्तीला अशी मदत करताना पाहून सर्वजण सुखावून गेलेले आहेत. हा व्हिडिओ फक्त माणसामध्येच नाही तर प्राण्यामध्ये देखील भावना असतात ही गोष्ट पटवून देत आहे. तर चला आपण जाणून घेऊया नेमक्या ह्या व्हिडिओमध्ये काय घडलेलं आहे. हे दृश्य दुधवा राष्ट्रीय उद्यानात पाहायला मिळालेलं आहे. एका हत्तीनं पाण्यात बुडणाऱ्या हरणाला वाचवून सर्वांचीच मने जिंकली आहेत. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता मित्रांनो, एक हरिण पाण्याच्या खड्ड्यात अडकून पडलेलं पाहायला मिळते. त्याला यातून बाहेर यायचं असतं. बराच वेळ तो प्रयत्न करत असतो, धडपड करत असतो, पण त्याला ते शक्य होत नाही. हरणाचा हा त्रास पाहून लगोलग तिथे हत्ती पोचतो आणि आपल्या सोंडेनं हरणाला खेचत पाण्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो. आपल्या सोंडेनं तो हरणाला सुखरूपरित्या बाहेर देखील काढतो, ज्यानंतर हरिण आनंदाने तिथून पळून सुटतो. व्हिडिओतील हे दृश्य लोकांसाठी खूपच भावनिक आणि प्रेरणादायी ठरलेलं आहे. गजराजाने हरणाला केलेली ही मदत हरिण कधीही विसरू शकणार नाही. निसर्ग कितीही क्रूर असला तरी त्याची ही दुसरी बाजू व्हिडिओतून आपल्याला इथं पाहायला मिळते. हा viral झालेला व्हिडिओ ॲमेझिंग नेचर नावाच्या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये हत्ती हरणाला बुडण्यापासून वाचवतो असं लिहिण्यात आलेलं आहे. आतापर्यंत या व्हिडिओला 1 मिलियनपेक्षा जास्त लोकांनी पाहिलं असून या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये अनेक नेटकऱ्यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. एका युजर्सनं म्हटलेलं आहे, अशा प्रकारची परोपकाराची भावना दिसून येणे खूपच छान आहे. तर एका युजर्सनं म्हटलेलं आहे, प्राण्यामध्ये देखील भावना असतात.